नमस्कार, कोकोनट रबडी रोल कसा बनवायचा आज ते आपण पाहणार आहोत. चला तर मी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये मी एक चमचा हे साजूक तूप घालून घेतलं आहे. साजूक तूप असं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा लिटर असं दूध घालून घेतलं आहे. दूध चांगलं असं उकळी येईपर्यंत उकळवायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं ढवळत ढवळत राहायचं आहे. कढईला आलेली साय त्यामध्ये अशी लोटून द्यायची आणि हे सतत ढवळत राहायचं आहे. हे चांगलं एक चतुर्थांश होईपर्यंत चांगलं असं उकळायचं आहे. आणि आता हे रबडीसारखं असं तयार झालं आहे, घट्ट घट्ट असं तयार झालं आहे. असं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी इतपत खोबरं घेतलं आहे. ते वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. आणि हे खोबरं मी ओलं खोबरं घेतले, त्यावरची साल अशी काढली होती आणि हे चांगलं मिक्सरने चांगलं बारीक करून घेतलं आहे. तुम्ही त्यामध्ये सुकं खोबरंही वापरू शकता. आणि हे चांगलं हलवत हलवायचं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी अर्धी ते पाऊण वाटी साखर घालाय घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त साखर घालू शकता, कमी गोड लागत असेल तर थोडीशी कमी करू शकता. मी अशी अर्धा ते पा पाऊण वाटी अशी साखर घातली आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडी थोडी उष्णता लागली त्यानंतर ही साखर थोडीशी वितळायला सुरुवात होईल. आता हे हे पण सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हे चांगलं असं शिजू द्यायचं आहे. असं घट्ट झालं की त्यामध्ये मी आता टाकणार आहे अर्धा चमचा वेलची पावडर. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता. दोन चमचे मी हे केशर दूध घालून घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण वेलची पावडरला चांगला सुगंध असतो, त्यामुळे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पाव तुकडा इतपत जायफळ असं किसून घेतलं आहे आणि हे चांगलं असं चांग मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे चांगली अशी टेस्ट लागेल. त्याच्यामुळे जायफळ आणि वेलचीला चांगली अशी टेस्ट असते, त्यामुळे चांगले हे मिक्स करून घ्यायचं आहे.
खोबरं हे बलवर्धक आणि आयु आरोग्यदायक आहे आणि त्यामध्ये भरपूर सारी जीवनसत्व असतात. त्यासाठी नारळाचं नारळ दुधामध्ये पण भरपूर असतात, प्रथिन असतात, त्यामुळे हे दोन्ही पण तुमच्या आरोग्याला चांगले लाभदायक आहेत. हे चांगलं असा एकत्र एकजीव झाले, आता चांगलं घट्ट बनवलं आहे. हे असं चमचा असा उभा राहिला म्हणजे आपलं हे चांगलं बर्फी बनवण्यासाठी किंवा रोल बनवण्यासाठी तयार झालं आहे. अजून एक उपाय आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये हे छोटासा असा गोळा बनवून पाहायचा आहे. थंड झालं पाहिजे, हाताला लावून पाहायचा, असा गोळा बनवून घ्यायचा आहे. असा गोळा तयार झाला म्हणजे हाताला जास्त चिकटला नाही समजून घ्यायचं आपलं हे चांगलं गोळा बनवण्यासाठी किंवा रोल बनवण्यासाठी किंवा बर्फी बनवण्यासाठी आहे आपलं तयार झालं आहे. पाहू शकता असा गोळा तयार झाला आहे. त्यानंतर हे सगळं थंड होऊ द्यायचं आहे आणि आता मी हाताला चांगलं साजूक तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर मी एक असा छोटासा गोळा घेतला आहे, तो चांगला असा मळून घेतल्यासारखा हातावर मळून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी आता एक मधोमध असा बदाम घालून घेतला आहे आणि हा चांगला उंडा बनवल्यासारखं गोल करून घेतला आहे. आणि त्यावर मी आता एक केशर लावून घेतलं आहे. केशर हे दुधामध्ये चांगलं असं बुडवलं होतं आणि हे ओलसर असल्यामुळे चांगलं चिकटतं. त्यानंतर मी दुसरा एक असा गोळा बनवून घेतला आहे, त्यामध्ये मी असा बदाम घालून घेतला आहे, मधोमध असा म बदाम घालायचा आहे. त्यानंतर असा रोल बनवायला हाताने रोल बनवायचा आहे, चांगला असा गोल वळून वळून गोल बनवून घ्यायचा आहे. छान असा आपला रोल तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरे पण असे रोल बनवून घेणार आहे. सर्व आपले असे रोल तयार झालेत आणि सर्वांना मी असं केशर लावून घेतलं आहे. तुम्ही याला ड्रायफ्रूट पण लावू शकता, पिस्ता लावू शकता, बदामाची काप लावू शकता आणि हे चांगलं सजवू शकता. सर्व यांना मी असं केशर लावून घेतलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि